बार्शीतील व्यापारी पवन श्रीश्रीमाळ यांच्या अपहरणाचा कट उधळला. आठ कोटींच्या खंडणीसाठी रचला होता डाव. बार्शी शहरातील प्रसिद्ध व्यापारी आणि पत्रकार शुभम उर्फ पवन संजय श्रीश्रीमाळ यांच्या अपहरणाचा कट उधळण्यात पोलिसांना यश आलंय. आठ कोटी रुपयांची खंडणी मागण्यासाठी कट रचणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. बारा फेब्रुवारी रोजी सकाळी पावणे अकरा वाजता श्रीश्रीमाळ यांना एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला. शेंगदाण्याच्या व्यापाऱ्याच्या बहाण्यानं त्यांना भेटायला बोलवण्यात आलं. मात्र संशय आल्यानं श्रीश्रीमाळ यांनी तो प्रस्ताव नाकारला. त्यानंतर दिवसभर वेगवेगळ्या क्रमांकावरून त्यांना फोन येत राहिले, पण त्यांनी प्रत्येक वेळी संभाषण टाळलं. सायंकाळी पाच वाजून पन्नास मिनिटांनी बालाजी कॉलनी येथील त्यांच्या घरी दोन अनोळखी तरुण एम एस सी बी कर्मचारी असल्याचं सांगून प्रवेश करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र घरातील व्यक्तींना संशय आल्यानं त्यांनी त्यांना रोखलं. त्यामुळे दोघेही तिथून निघून गेले. या घटनेनंतर श्रीश्रीमाळ यांच्या मित्रांनी सतर्कता दाखवत मारुती स्विफ्ट डिझायर एम एच बारा पी क्यू सहासष्ट चौऱ्याऐंशी या गाडीनं संशयितांचा पाठलाग केला आणि पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच बार्शी पोलिसांनी तपास वेगानं सुरू केला. आकाश बर्डे या संशयिताची चौकशी केली असता पुण्यातील अजिंक्य टोनपे, दक्ष पांडे, प्रथमेश वळामे आणि नवनाथ साळुंखे यांच्यासोबत मिळून मोठा कट रचल्याचं उघड झालं. टोळीने गेल्या एक महिन्यापासून श्रीश्रीमाळ यांच्या हालचालींचं निरीक्षण केलं होतं. त्यांचे रोजचं वेळापत्रक, प्रवासाचे मार्ग, व्यावसायिक व्यवहार यांचा अभ्यास करून अपहरणाची संधी शोधत होते. टोळीकडे मफलर, वायर, चाकू यासारखे हत्यारं सापडले. या प्रकरणी बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित आरोपींना लवकरच अटक करण्यात येणार असून मास्टर माइंड अजिंक्य टोनपे आणि त्यांच्या साथीदारांचा शोध सुरू आहे. बार्शीतील व्यापारी आणि नागरिकांनी सावधान राहावं. कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवावं, असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलं आहे.